शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, काय राव, शेतकऱ्याकडील कापूस जवळपास संपला आणि आता कापसाचे भाव वाढायला सुरुवात झाली. काही बाजार समितीमध्ये तर चांगलाच दरात वाढ होताना दिसत आहे. 200-300 रुपयापर्यंत काही बाजार समितीमध्ये बाजारभाव वाढले, तर काही बाजार समितीमध्ये कापूस जवळपास 7900च्या पण पुढे जाऊन पोहोचलेला आहे. दुर्दैवी अवस्था ही आहे की शेतकऱ्यांकडे माल असताना कापसाला बाजारभाव मिळत नाही. तुरीचंही तसंच झालं आणि इथून पुढे आता कापसाचं तसं होतं की काय, आता हाच प्रश्न या ठिकाणी पडत आहे. चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले उशिरा रात्रीपर्यंतचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. पण विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल कृपया करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काही वेळात आपण लाईव्ह पण येऊन माहिती देणार आहे, लाईव्ह पण बघा. एकदा ताजे भाव सांगतो. वर्धा येथे कापसाला 7350 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी 900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7480 रुपयापर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा 182 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7370पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. हिंगणघाट या ठिकाणी 8000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7450 पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. देऊळगाव राजा 600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7605 रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. वरोरा 666 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. उमरेड 270 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंत कापूस भाव मिळताना दिसत आहे. मनवत बाजार समितीमध्ये 2800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7550पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. अकोट या ठिकाणी 2215 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7955पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. घाटंजी 2300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7430पर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. अमरावती 55 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. आष्टी वर्धा 237 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला, स्क्रीनवर पावती पण आहे. 7955 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, काही अंशी बाजारात बऱ्यापैकी वाढ होताना दिसत आहे. मित्रांनो, थोड्या वेळात मी लाईव्ह येतो, लाईव्ह येऊन आपण भेटूया पुढच्या. धन्यवाद.